ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर राहुल पाटीलला अटक केली. त्यानंतर या गुन्ह्यात आणखी तिघांना अटक करण्यात आली आहे. ओवळे येथे आमदार हिंदकेसरी पनवेल उरण आणि सरपंच हिंदकेसरी ओवळे 2024 या बॅनरखाली आयोजित करण्यात आलेल्या शर्यतीत अश्लील हावभाव, दगडफेक आणि एका अनोळखी व्यक्तीने केलेल्या गोळीबाराप्रकरणी राहुल पाटीलसह 15 ते 20 अनोळखी समर्थकांवर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यातील राहुल पाटील याला 15 मार्च रोजी पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयात हजर केले असता 1 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर पनवेल पोलिसांनी आशिष चव्हाण, मुकेश चित्ते, दिनेश यादव यांना डोंबिवली कल्याण येथून अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक अमोल चोगले यांनी दिली. या चौघांना रविवारी न्यायालयात हजर केले असता राहुल पाटील याला न्यायालयाने 1 दिवसाची पोलीस कोठडी आणि अन्य तिघांना 20 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. 12 मार्च रोजी बैलगाडा शर्यतीमध्ये हरल्याचा राग मनात धरून राहुल पाटील याने विजयी बैलांच्या समर्थकांकडे व इतर जनसमुदायाकडे अश्लील हावभाव केले व समर्थकांनी दगडफेक करून शिवीगाळ केली होती. त्यातील एका इसमाने जनसमुदायाच्या दिशेने हवेत एक राऊंड गोळीबार केला. या दगडफेकीचे व अश्लील हावभावाचे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाले. त्यामुळे राहुल पाटील आणि अन्य 15 ते 20 अनोळखी समर्थक आणि हवेत गोळीबार करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 15 मार्च रोजी राहुल पाटील याला अटक करण्यात आली. राहुल पाटील आणि अन्य तिघांना रविवारी न्यायालयात हजर करण्यात आले. राहुल पाटील याला 1 दिवसांची पोलीस कोठडी आणि अन्य तिघांना 20 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.